राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी चंद्रग्रहण आहे. तर हे यंदाचे दुसरे आणि शेवटचे चंद्रग्रहण आहे. तर हे चंद्रग्रहण भारतात दिसणार का, नियम पाळावेत का आणि विशेष म्हणजे गर्भवती स्त्रियांनी नियम पाळावे का, हे आपण पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. जेव्हा ग्रहण असणार तेव्हा भारतात सकाळ होईल, त्यामुळे हे ग्रहण भारतात दिसणार नाही. भारतात हे ग्रहण प्रभावी नाही. हे ग्रहण भारतात दिसणार नसल्यामुळे ग्रहण सूतक मानले जाणार नाही. तर हे खंडग्रास चंद्रग्रहण असून भारतातून दिसणार नसल्यामुळे वेदादी नियम पाळू नयेत. आता गर्भवती स्त्रियांना पण प्रश्न पडला असणारच की नियम पाळावेत किंवा नाही. तर गर्भवती स्त्रियांसाठी खुशखबर अशी आहे की हे ग्रहण भारतात दिसणार नाहीये, त्यामुळे गर्भवती स्त्रीने काळजी करण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे गर्भवती स्त्रियांनी कुठलेही नियम पाळू नयेत. तर हे ग्रहण दिसणार आहे युरोप, उत्तर दक्षिण अमेरिका, अटलांटिक महासागर, हिंद महासागरामध्ये हे ग्रहण दिसणार आहे. दोन हजार चोवीसमध्ये कुठलंही ग्रहण मान्य होणार नाही, त्यामुळे कोणीही आणि विशेष करून गर्भवती स्त्रियांनी घाबरून जाण्याची गोष्ट नाही आहे. त्यामुळे कुठलेच नियम पाळणे आवश्यक नाही. माहिती आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त मित्र मैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा आणि हो, गरजूंपर्यंत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि खारीचा वाटा उचला. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.